हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिना आता सुरू होणार आहे, तर श्रावण महिना कधीपासून आहे आणि किती सोमवार आहेत, कुठल्या श्रावण सोमवारी आपल्याला कुठली शिवामूठ अर्पण करायची आहे, त्यानंतर या श्रावण महिन्यामध्ये कुठल्या सोप्या सोप्या सेवा पारायणं आपल्याला करता येतील की जेणेकरून या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, अडीअडचणी याच्यावर आपल्याला मार्ग मिळेल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल आणि मग आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद आपण घेऊन येऊ शकतो. श्रावण महिना बघा, हा महिना अतिशय महत्त्वाचा महिना आहे आणि खरं तर बरेचसे लोक श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. हा पवित्र महिना मानला जातो. म्हणजे सगळ्या महिन्यांमध्ये या महिन्यामध्ये जर आपण सेवा केली तर आपल्याला ही सेवा जास्त लागू पडते, लवकर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. तर बघा, असं म्हणतात की देवशयनी एकादशीला श्री विष्णू हे योगनिद्रेत गेल्यामुळे आपल्या सृष्टीचा सगळा कारभार, पालन याची जबाबदारी महादेव शिवशंकर यांच्यावर देत असतात आणि त्यामुळे या काळामध्ये आपण महादेवांची, आपल्या भोल्या शंकरांची उपासना करत असतो, नामस्मरण त्यांचं करत असतो की जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, पूजा, नामस्मरण, उपासना, पारायण जे काही पण आपण करतो तर त्याचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. कारण या महिन्यामध्ये भगवान शिव महादेव हे अतिशय त्यांचं तेज जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि त्यामुळे त्यांची केलेली सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकर मिळत असतं. तर पहा, श्रावणातल्या प्रत्येक सोमवाराला खूप महत्व आहे. सोमवारी महादेवांच्या शिवलिंगावरती जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि त्यानंतर दुधाचा अभिषेक अशा वेगवेगळ्या गोष्टींचा अभिषेक केला जातो. आता सगळ्यात पहिलं सांगते की श्रावण जो आहे तर तो 25 जुलैपासनं म्हणजे शुक्रवारपासनं सुरू होतोय. 25 जुलैपासनं आणि शनिवारी 23 ऑगस्ट पर्यंत श्रावण महिना हा चालणार आहे. तर 25 जुलैपासून ते 23 ऑगस्ट पर्यंत श्रावण आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये बरेचसे सण सुद्धा आहेत, जसं की 28 जुलैला विनायक चतुर्थी, 29 जुलैला नागपंचमी आणि त्यानंतर 5 ऑगस्टला पुत्रदा एकादशी. पुत्रप्राप्तीसाठी खूप छान सेवा असते. तर ही सगळी माहिती तुमच्यासाठी मी वेळोवेळी शेअर करणार आहे. 8 ऑगस्टला म्हणजेच पौर्णिमा सुरू होते, पण 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. त्यानंतर 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आपल्याला मिळणार आहे. 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जयंती आणि 16 ऑगस्टला गोपाळकाला, दहीहंडी आणि मग 19 ऑगस्टला परत एकादशी.
असे खूप छान असे सण येणार आहेत, त्यामुळे महिलांनो या दिवसांचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर पहा, आपण म्हणतो की काम आहे, जॉब आहे, लहान मुलं आहेत, सगळं मान्य आहे, पण अगदी थोडा वेळ तरी काढा, थोडी तरी म्हणजे अगदी 5 मिनिटाची तरी सेवा करा. सांगते त्या सेवेमधलं तुम्हाला थोड्या जरी तुम्ही सेवा केल्या तरी सुद्धा तुम्हाला चालतील. आता पहिला श्रावणी सोमवार हा 28 जुलैला येणार आहे. त्यानंतर त्या दिवसाची शिवामूठ जी आहे तर ती तांदळाची आहे. यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा 4 ऑगस्टला आहे आणि त्या दिवसाची जी शिवामूठ आहे तर ती पांढऱ्या तिळाची आहे. तिसरा श्रावणी सोमवार हा 11 ऑगस्टला आहे आणि या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती मुगाची आहे. त्यानंतर शेवटचा श्रावणी सोमवार हा 18 ऑगस्टला आहे आणि त्या दिवसाची शिवामूठ आहे तर ती म्हणजे जवस. आता कोणत्या सोमवारी काय शिवामूठ आहेत आणि किती सोमवार आहेत, आता या महिन्यामध्ये आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर बघा, श्रावण म्हटलं की शिव आणि शिव म्हणजे देवांचे महादेव अर्थात भगवान शिवशंकर हे कलियुगात सुद्धा श्रेष्ठ देवता मानले जातात. त्यांची आपल्याला सेवा का करायची आहे हे तुम्हाला मी सांगितलं. तर बघा, मनुष्य जन्म घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख येतं, दुःखानंतर सुख येतं आणि सुखानंतर परत दुःख येतं. तर असा एकही व्यक्ती या पृथ्वीवरती नाही की त्याच्या आयुष्यामध्ये एक सुद्धा दुःख नाही. तुम्ही कितीही श्रीमंत माणूस पहा किंवा श्रीमंत किंवा गरिबीवरून सुखदुःखाचं मोलमाप हे होत नाही. माणूस म्हटला की त्याच्या आयुष्यामध्ये सुख येणार, सुखानंतर दुःख येणार. तर त्यामुळे किती पण आपल्या आयुष्यामध्ये दुःख आले, संकट आले तरी सुद्धा त्याच्यातनं योग्य मार्ग मिळून आपल्याला आपल्या आयुष्याची योग्य दिशा सापडून पुढे जाणं याला महत्व आहे. आणि दिशा म्हणजे काय, तर कुठल्याही संकटातनं मार्ग मिळण्यासाठी आपल्याला भगवान शंकरांची या महिन्यामध्ये सेवा करायची आहे. तर पहा, दुःख कुठलंही असू द्या, छोटं असू द्या, मोठं असू द्या, कोणतंही आपल्या आयुष्यामध्ये काहीही दुःख असू द्या, तर बघा, नोकरीच्या काही समस्या आहेत, मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचं भांडण आहे, कुठल्या ना कुठल्या समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील तरी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये तुम्ही महादेवांना डोळ्यापुढे ठेवून त्यांची सेवा करायची आहे. त्यांच्यासाठी सेवा जर आपण या महिन्यात केली तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि मग आपल्याला सर्व काही देऊन जात असतात. तुम्ही या महिन्यामध्ये जेवढी सेवा कराल तेवढं तुमच्या घराचं रक्षण होईल, घरामध्ये आनंद येईल, घरावरचे संकट जातील. काही संकट आपल्या आयुष्यामध्ये लिहून ठेवलेले असतात तर ते नाहीसे होतात. पण आपण बघा कधी कधी म्हणतो की बरं झालं बाबा, हे संकट माझ्यावरचं टळलं. हे का की कुठेतरी आपल्याला आपल्या देवाची कृपा झालेली असते, काहीतरी आपण सेवा केलेल्या असतात आणि म्हणूनच केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा आणि बघा, प्रत्येक सोमवारी पूजा कशी करायची, काय करायची, रुद्राभिषेक कसा करायचा, हे सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करणार आहे. आता श्रावणात आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो, कोणत्या सेवा करायच्या आहेत हे मी तुम्हाला आता सांगते. इन डिटेलमध्ये तुम्हाला या कोणत्या कोणत्या सेवा कशा करायच्या आहेत हे मी तुम्हाला प्रत्येक एकेका व्हिडिओमध्ये सांगत जाईल. आता श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती पाण्याचा अभिषेक झालाच पाहिजे आणि त्या सोमवारी जी काही शिवामूठ आहे तर ती आपल्याला अर्पण करायची असते.
शिवामूठ अशी अर्पण करतात ते मी तुम्हाला सगळं इन डिटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेनच. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये शिवमहिमा स्तोत्राचं रोज जमेल तेव्हा पठण करायचं आहे. जेवढे दिवस तुम्हाला जास्त सेवा करता येतील तेवढे दिवस तुम्हाला करायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला नाही जमलं तर फक्त सोमवारी का होईना तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर रुद्राभिषेक नक्की करा. रुद्र यंत्रावरती किंवा शिवलिंगावर तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. ही उच्च कोटीची सेवा आहे. महिलांनो बघा, घरामध्ये हट्टी तापट मुलं असतील, नवरा असेल किंवा घरातील स्त्री सुद्धा हट्टी तापट वगैरे असेल, आपल्याला स्वतःला पण असं कधी कधी वाटतं की आपण खूप शॉर्ट टेम्पर्ड आहोत, लगेच आपण चिडतो वगैरे. तर असं तुम्हाला सुद्धा स्वतःबद्दल वाटत असेल की तुम्ही हट्टी आहात, तापट आहात, शॉर्ट टेम्पर्ड आहात किंवा घरातलं लहान मूल आहे, मोठं मूल आहे तर ते हट्टी आहे, तापट आहे किंवा चिडचिडे असतील, छोट्या छोट्या गोष्टींवर न ऐकत नसतील, उलटच आपल्यासोबत करत असतील, घरातला माणूस मुलगा व्यसनी असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन त्याला लागलेलं असेल, व्यसन म्हणजे बघा फक्त दारूचंच वगैरे नाही, काही लोक बाहेरच्या नादाला वगैरे सुद्धा लागतात, असं सुद्धा काही वाईट व्यसन असेल तरी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करून त्या रुद्राभिषेकाचं पाणी अशा हट्टी तापट मुलांना द्यायचं आहे. रुद्राभिषेक कसा करायचा आहे हे सुद्धा तुमच्यासोबत मी इन डिटेल व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर बघा, मुलांना आई वडील घरातली एखादी व्यक्ती इतकी विक्षिप्त असते तर ती खूप त्रासून सोडते, अशा स्वभावाचे लोक असतील तर विनंती करून हात जोडून तुम्हाला सांगते की तुम्ही श्रावण महिन्याचा फायदा घ्या. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रुद्राभिषेक करा आणि त्यानंतर जे पाणी आहे या पाण्याला आपण तीर्थ सुद्धा म्हणू शकतो पाणी म्हणण्यापेक्षा, तर ते तुम्हाला त्या व्यक्तीला द्यायचं आहे. त्यामुळे 100% तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. मागच्या वर्षीचा सुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि बऱ्याचशा ताईने त्याची सेवा सुद्धा केलेली आहे आणि त्यांना खूप चांगले असे अनुभव सुद्धा आलेले आहेत. आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बऱ्याचशा गोष्टी, शिवलीलामृत ग्रंथाचं पठण करा. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याचं पठण करायचं आहे. शिवस्तुती तुम्हाला म्हणायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आपल्याला आपल्या स्वामींची सुद्धा भरपूर सेवा करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही 11, 21, 108 पारायण करू शकता. त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. या सगळ्या सेवा जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल तर नक्की जा. मी नेहमी म्हणते की तुम्ही खूप नशीबवान आहात की तुमच्या घराच्या अगदी 2 ते 3 मिनिटावरती स्वामींचं केंद्र आहे. तर श्रावणामध्ये केंद्रात खूप छान आणि पवित्र असं वातावरण असतं. दिवस रात्र तिथे सेवा चालू असतात. आपल्याला ज्या सेवेमध्ये म्हणजेच सामुदायिक सेवा सुद्धा आपल्याकडनं होऊन जाते आणि सामुदायिक सेवेचं महत्त्व खूप जास्त आहे, कारण एवढा वेळ बघा एवढे लोक सेवेला बसलेले असतात आणि तिथलं वातावरण जे असतं तर ते खूप पवित्र आणि शुद्ध आणि सकारात्मक असतं आणि त्यामुळे त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करू शकता, तुम्ही नवनाथाचं पारायण करू शकता आणि श्रावणामध्ये तुम्हाला न चुकता सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. श्रावणामध्ये 11, 21, 51 अशी सत्यनारायणची पूजा घातली जाते.
तर गुरुजींना बोलावून नाही, तर तुम्हाला सांगते मी अगदी साधी सोपी श्रावणातली सत्यनारायण पूजा जी आहे तर ती कशी करायची यावरचा सुद्धा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तुम्ही तो आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून नक्कीच पाहू शकता. परत एकदा तुम्हाला हवं असेल तर तो व्हिडिओ मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करेन. खूप सोप्या अशा या सेवा आहेत, पण अतिशय महत्त्वाच्या आणि खूप आपल्याला चांगलं काही देऊन जाणाऱ्या या सगळ्या सेवा आहेत. संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही करू शकता. काही इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा तुमच्या मनामध्ये काही इच्छा नाही तर म्हणजे काय, तर इच्छा काही मनामध्ये न ठेवता सुद्धा आपण देवाला एक देवाच्या अधीन जाऊन काहीतरी या सेवा कुठे ना कुठे आपल्या कामी येतात. आणि बऱ्याचदा आपण काहीतरी संकल्प ठेवूनच सेवा करत असतो, पण मला माहिती आहे, तर त्यामुळे तुम्ही संकल्पाने पण सेवा करा, विना संकल्प सुद्धा सेवा करू शकता. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तर म्हणूनच तुम्हाला मी सांगत आहे की लहान मुलं आहेत, जमत नाही, जॉब आहे, अशी जी काही कारणं आहेत तरी सुद्धा तुम्ही थोडी का होईना अगदी छोटी मोठी सेवा जी आहे तर ती रोज करा. रोज नामस्मरण करा, महादेवांचं नाव घ्या, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा शिवांची 108 नामावली जी आहे तर त्याची नावं तुम्ही घ्या. म्हणून रोज काहीतरी सेवा करा. खूप पाहिजे तेवढ्या सेवा आहेत आणि या महिन्यामध्ये या सेवांचा आपल्याला खूप फायदा होत असतो. अजिबात आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, संकट, अडीअडचणी आहेत तर त्या सगळ्या दूर जातील, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मार्गी लागतील. फक्त तुम्ही सेवा या मनापासून करा. मनामध्ये तुमच्या जर असेल तर तुम्ही नक्की या सेवा करा आणि या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर त्या सेवेचा तुम्हाला फायदा अगदी भरभरून होईल. तर पहा, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सुद्धा तुम्हाला करायचं आहे. हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे आणि तुम्ही 14वा 15वा अध्याय जरी रोज वाचला तरी सुद्धा चालेल. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व, हे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं हे सुद्धा तुमच्यासाठी मी लवकरच शेअर करेन. तर तुम्हाला कुठल्या अध्यायाचं काय फलश्रुती मिळेल, 7 दिवसांमध्ये कोणी पारायण करतं, कोणी 3 दिवसांमध्ये पारायण करत असतं, कोणी 15 अध्याय सुद्धा असतात तर त्याचं सुद्धा पारायण करत असतं. तर त्याच्या मागे आणि महत्त्वाचं म्हणजे जसा हा पवित्र महिना आहे आणि म्हणूनच आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा हा करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये काही नियम सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. भलेही तुम्ही सेवा करू नका, पण काही नियम नक्कीच तुम्हाला पाळायचे आहेत. जसं की खाण्यापिण्याचे नियम आहेत तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मांसाहार प्लीज कटाक्षाने श्रावण महिन्यामध्ये टाळा, अजिबात या गोष्टी होऊ देऊ नका. कारण बघा, जसं शुभ गोष्टी केल्यामुळे शुभफळ आपल्याला मिळत असतं, तर तसंच काही आपण चुका केल्यानं मग त्याचं वाईट फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. आणि मग आपण जे काही करतो तर त्याला आपण दोष देत राहतो की माझ्याच नशिबात असं आहे आणि हिची नजर लागली, तिची नजर लागली. तर असं नाहीये, कोणाचीही नजर वगैरे लागत नाही. आपण स्वतःहूनच आपले संकट अडीअडचणी वाढवून घेत असतो. तर त्यामुळे बघा, अतिशय मनापासून तुम्हाला सेवा करायची आहे. श्रावणामध्ये तुम्ही सत्यनारायण सुद्धा करा. खूप छान छान सणवार आहेत, एकादशी आहे, विनायक चतुर्थी आहे. या श्रावणामध्ये आपल्याला बऱ्याचशा दुर्वा गणपती व्रत सुद्धा आहे, तर ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. खूप छान छान सेवा आहेत.
तर बघा, कोणाशीही वाईट वागू नका, कोणाचा अपमान करू नका, तुमचं मन शुद्ध ठेवा. मनापासून इच्छा असेल तशी तुम्ही सेवा करा. 5 मिनिटांची तुम्ही ठरवून सेवा घ्या आणि मग मला 5 मिनिटं मिळणार आहेत तर मी या श्रावणामध्ये ही ही सेवा अशा पद्धतीने करेल, अभिषेक करेल रोज, किंवा तुम्ही 108 नामावली जी आहे तर ती म्हणा किंवा ओम नमः शिवायची 108 वेळेस जप करा तरी सुद्धा चालेल. जवळपास कुठे मंदिर असेल शिवांचं, रोज तिथे जा, घरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. कारण बघा, श्रावणामध्ये शिवमंदिरात खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही नक्की बघा या गोष्टींचं पालन करा. आणि श्रावणामध्ये शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालू नका, पांढऱ्या पिवळ्या रंगाचे अशा रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मासिक धर्म वगैरे जरी आला तर आपण आपल्या मनामध्ये नामस्मरण वगैरे करू शकतो. सूतक आलं तर मान्य आहे, तेवढे दिवस तुम्हाला टाळायचे आहेत, पण सूतक संपल्यानंतर परत तुम्ही तुमची सेवा जी आहे तर ती पुढे कंटिन्यू करू शकता. प्रेग्नेंट महिलांचा बऱ्याचसा प्रश्न विचारला जातो. प्रेग्नेंट महिला असतील तर तुम्हाला 7व्या महिन्यापर्यंत सगळ्या सेवा वगैरे सगळं तुम्ही करू शकता. 8व्या 9व्या महिन्यात कसं असतं, बाळ जे आहे तर ते बऱ्यापैकी त्याची चांगली वाढ झालेली असते आणि स्त्रियांना काही गोष्टी म्हणजे जसं की बसणं उठणं हे शक्य होत नाही, म्हणून सेवा करू नयेत असं सांगितलं जातं. पण मनामध्ये नक्कीच तुम्ही नामस्मरण वगैरे करू शकता. बरेचसे लोक बघा या महिन्यामध्ये कांदा लसूण वगैरे खायचं नाही एवढा सुद्धा नियम पाळतात. मांसाहार तर करायचाच नाही, कांदा लसणाचा नियम सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाळू शकता. परान्न सुद्धा आपल्याला खायचं नाही. आपल्या गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की परान्न खाल्ल्यामुळे किती आपल्याला याचे तोटे होतात, तर त्यामुळे तुम्हाला हे परान्न सुद्धा टाळायचं आहे. त्याचबरोबर श्रावणामध्ये आपण या सांगितलेल्या गोष्टी नक्की करा. सांगितल्याप्रमाणे शिवामूठ अर्पण करा. सोमवारच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता. उपवास वगैरे कसा करायचा आहे याच्यासाठीची सगळी माहिती तुमच्यासोबत मी डिटेलमध्ये पुढे शेअर करणारच आहे. तर बघा, श्रावणाची अत्यंत महत्त्वाची माहिती, कुठले पारायण वगैरे काय काय आपण करू शकतो आणि कुठल्या सोप्या सोप्या सेवा आपण करू शकतो ही माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.